हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एकशे सेहेचाळीस ते एकशे बासष्ट. जो जन्मसहस्राचियांसाठी इंद्रादिकाही महागु भेटी, तो आधी नुके तुला किरीटी, जे बोलूही नसाहे. मग ऐका जे पांडवे म्हणितले ब्रह्म म्या होआवे, ते अशेषही देवे अवधारिले. तेथ ऐसेची एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले, परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धीचिया. एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य वसंताचे निभरे, जे सोहं भाव महुरे मोडोनी आला. म्हणोनी प्राप्ती फळे फळता, यासी वेळून लागेल आता, होय विरक्तु ऐसा अनंता भरवसा जाहला. म्हणे जे जे हा अधिष्ठील, ते आता आरंभीच यया फळेल, म्हणोनी सांगितला न वचेल अभ्यासु वाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणितले तिये अवसरी, अर्जुना हा अवधारी पंथराजू. तेथ प्रवृत्ती तरुच्या बुडी, दिसती निवृत्ती फळाची या कोडी, जिये मार्गीचा कापडी महेशु अजुनी.
इंद्रादिकांना देखील हजारो जन्म घेतले तरी ज्याची भेट होणं दुर्लभ तो श्रीकृष्ण अर्जुनाच्या किती अधीन झालाय. अर्जुन प्रश्न करेपर्यंत सुद्धा त्याला धीर धरवत नाही. मग ऐका, अर्जुनाने मी ब्रह्मभाव असं जे म्हटलं ते श्रीकृष्णांनी सर्व ऐकलं. परंतु भगवंतांनी तिथे एक असा विचार केला की ज्या अर्थी अर्जुनाला ब्रह्मत्वाचे डोहाळे झाले आहेत त्या अर्थी याच्या बुद्धीच्या पोटात वैराग्यरूपी गर्भ राहिला आहे. एरवी ब्रह्म होण्याला याला अवकाश आहे, परंतु वैराग्यरूपी वसंताच्या भराने मी ब्रह्म आहे असा भावरूपी मोहोर दाट आला आहे. म्हणून ब्रह्मप्राप्ती हे फळ यायला आता याला फार वेळ लागणार नाही. हा वैराग्य संपन्न झाला आहे अशी देवाची पूर्ण खात्री झाली. श्रीकृष्ण आपल्याशीच म्हणाले की हा अर्जुन ज्या ज्या कर्माचं आचरण करील ते ते याला आता आरंभालाच फळाला येईल, म्हणून याला सांगितलेला अभ्यास वाया जाणार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्णाने असा दूरवर विचार करून त्या वेळेला म्हटलं, अर्जुना, हा सर्वोत्कृष्ट मार्ग ऐक. या मार्गामध्ये प्रवृत्तिरूप झाडाच्या बुडालाच निवृत्तिरूप कोट्यवधी फळं दिसत आहेत. म्हणजे ज्या मार्गाचं आचरण करायला लागलं असता मोक्षरूपी फळ मिळतं आणि या मार्गाचे श्री शंकर देखील अद्यापही यात्रेकरूच आहेत. पै योगी वृंदे वहिली, आडवी आकाशी निघाली, की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. तिही आत्मबोधाचेनि उजुकारे, धाव घेतली एकसरे, की येर सकळ मार्ग निदसुरे सांडूनिया.
पाठी महर्षी येणे आले, साधकांचे सिद्ध जाहले. आत्मविद थोरावले येणेची पंथे. हा मार्गु जै देखिजे, तै तहान भूक विसरिजे. रात्री दिवसु नेणिजे वाटे इये. चालता पाऊल जेथ पडे, तेथ अपवर्गाची खाणी उघडे. आव्हांटलिया तरी जोडे स्वर्ग सुख. निगिजे पूर्विलिया मोहरा, की येईजे पश्चिमेचिया घरा. निश्चळपणे धनुर्धरा चालणे एथीचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे, तो गावो आपणची होईजे. हे सांगो काय सहजे जाणसी तू. तेथ म्हणितले देवा, तरी तेची मग केव्हा. का आर्ती समुद्रौनी न काढावा बुडतु जीमी. तव कृष्ण म्हणती ऐसे, हे उत्संखळ बोलणे कायसे. आम्ही सांगतसो आपैसे, वरी पुशिले तुवा. योग्यांचे समुदाय आडव्या तिडव्या मार्गाने मूर्धनी आकाशाकडे सत्वर जायला निघाले आणि हे समुदाय अनुभवाच्या पावलांनी जाता जाता तो मार्ग सुलभ झाला. त्यांनी इतर सर्व अज्ञानाचे मार्ग टाकून आत्मज्ञानाच्या सरळ मार्गाने एकसारखी धाव घेतली. नंतर महर्षी याच मार्गाने आले. याच मार्गाने साधकाचे सिद्ध झाले आणि याच मार्गाने आत्मज्ञानी पुरुष मोठेपणा पावले.
या मार्गाची ओळख झाली असता तहान भुकेची आठवण राहत नाही. या रस्त्यावर रात्र आणि दिवस यांची कल्पना येत नाही. या मार्गाने जात असता जिथे पाऊल पडेल तिथे मोक्षाची खाणच उघडते. आणि या मार्गाचं आचरण करणारा जरी भलत्या आडमार्गाला लागला तरी त्याला स्वर्गसुख मिळतं. अर्जुना, या मार्गात पूर्व दिशेच्या मार्गाने निघून पश्चिम दिशेच्या घरास यावे असे आहे. मनाचा स्थिरपणा हेच या मार्गाने चालणे आहे. या मार्गाने ज्या मुक्कामाला पोचायचं तो गावच आपण होतो हे कशाला सांगायला पाहिजे? तुला ते सहजच कळून येईल. तेव्हा अर्जुन म्हणाला, कृष्णा, तर मग तेच तुम्ही केव्हा करणार? मी उत्कंठारूप समुद्रात बुडत असताना त्यातून तुम्ही मला काढू नये काय? तेव्हा कृष्ण म्हणाले, असं हे उतावळीचं भाषण कशा करता? आम्ही आपण होऊनच सांगत होतो, आणखी त्यात तू तेच विचारलंस. हरिओम.